आणि सुरुवातीलाच बातमी आहे माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात. माणिकराव कोकाटे यांच्यासह 25 माजी संचालकांना नोटिसा बजावण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर नाशिक जिल्हा बँकेच्या नोटिसा 15 अधिकारी अडचणीत सापडले आहेत. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील विविध पक्षांचे बडे नेते गोत्यामध्ये येण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. सहकारी बँकेच्या 347 कोटींच्या कर्ज वाटपात 182 कोटींची अनियमितता प्रकरण आणि या प्रकरणी आता कोकाटेंसह इतर अधिकाऱ्यांना आता नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. अडीच वर्षांच्या चौकशीनंतर अधिकाऱ्यांवरही ठपका लावण्यात आलेला आहे. 15 अधिकारी अडचणीत येण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, माणिकराव कोकाटे पुन्हा अडचणीत सापडणार का हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरतंय. या संदर्भात अधिकची माहिती.
खरं तर ह्या नोटिसा जिल्हा बँकेकडून गेलेल्या आहेत. माणिकराव कोकाटे यांच्यासह जिल्ह्यातील अनेक आमदार असतील आणि राजकीय नेते या सगळ्यांना जिल्हा बँकेने नोटीस हे पाठवलेली आहे. कर्जामध्ये अनियमित कर्ज वाटप झाल्याचा ठपका मध्यंतराच्या काळामध्ये या लोकांवरती ठेवण्यात आलेले होते. सगळे मंडळी नाशिक जिल्हा बँकेवरती संचालक होते आणि त्यावेळेस हे कर्ज वाटप झालं होतं आणि त्या कर्ज वाटपमध्ये अनियमितता झालेली आहे अशा पद्धतीचं कारण देत हे नोटीस पाठवलेलं आहे.
जी
या सगळ्या संदर्भात सहकार मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये एक सुनावणी पार पडणार आहे. त्यामध्ये हे सगळे लोक काय उत्तर देतात हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण विशेष करून मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अडचणी आणखीन एकदा या नोटीसमुळे वाढल्याचं बघायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.